पाहू पण शोधा किती होतो. मोठा माल आहे मित्रांनो, काठीवाडी शेळ्या आहेत.
अरे हे दोनच्या चालू आहे.
ही शेळी आणि या शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. काठीवाडीमध्ये माल आहे, मोठ्या फ्रेम मध्ये शेळ्या आहेत टोटल. तर 11,500 रुपये नगाने या ठिकाणी सौदा करून दिला मित्रांनो. बघा ते कितीला बोलले होते विकणारे?
1300. कोण?
तर मित्रांनो दादांनी sakri मार्केट मधून बोकडाची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे दादांनी बघा बारीक बच्चे आणले, पिल्लू सुंदर आहेत मित्रांनो. एक 10 दिवसाच्या, 10 ते 15 दिवसाच्या आतला माल येते बघा. दूध पेते बच्चे आहेत. पॅनला कसं चावतात पाहून घ्या. दूध पेते बच्चे आहेत मित्रांनो. 4 पिलं आहेत, 4 मध्ये 2 गावरान आहेत आणि ते 2 शिरोई पॅच मध्ये bokad आहेत मित्रांनो. लांब कानी माल आहे, पिलू सुंदर आहेत, एक नंबर माल आहे. या जोडीचे काय सांगतायत? चॉकलेटी जोडीचे 1 चे 3000 रुपये.
1 चे 3000. हा हा हा, रेट वाढले आता.
3000 रुपये ना आता रेट वाढले आहेत का थोडेसे निरग वातावरण झाल्यामुळे?
हा हा.
सरासरी काय कान दिलेले आहेत?
सरासरी देऊन देणार आहात ना आपण 2800 रुपये का.
बरोबर. तर मित्रांनो 3000 रुपये सांगायचे आहेत, पण 2800 रुपये न सरासरी दादा ते बोलतायत. पिलो सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आणलाय या ठिकाणी दादांनी. या ठिकाणी बघा मित्रांनो 4 पिलं आणले, त्यामध्ये एक मोठं आहे आणि 3 एका साईजचे पिलो. पिलो बघा, पिलो खूप सुंदर आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे, महिन्याच्या पुढचा माल दिसतो मित्रांनो. टोटल एक नंबर पिल्ल आहेत, छान क्वालिटी. काय किंमत सांगतात आज?
2500.
सांगायचे दिले का?
हो. एक दिले.
केवढ्याला दिले?
1500.
1500ला. तर मित्रांनो बघा 2500 रुपये सांगायचे. ते एक लहान पिल्लू होतं, ते 1500ला दिलेले दादांनी. माल सुंदर आणलाय बघा, पिल्ल छान आहे त्या ठिकाणी. दादांनी नेहमीप्रमाणे मोठा बच्चा आणलाय मित्रांनो. 5 महिन्याचा आसपासचा माल राहतो दादांकडे, कायम मोठा माल असतो. बघ ही जोडी गेटच्या समोर उभी राहते बिलकुल. 5 महिन्याचा मोठा माल असतात. जर तुम्ही या व्यवसायात नवीन आहे बोकड पालनामध्ये, तर तुम्ही कटिंग मार्केटसाठी असा मोठा माल खरेदी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या फार्मवर मॉर्टलिटी होणार आणि खूप सुंदर पिल्ल आहेत मित्रांनो. एक नंबर माल आहे बघा. बार्गेनिंग चालू होते या ठिकाणी. दादा ते काबरून निघून गेले माहिती नाही, विचारू आपण काय सीन आहे. सगळा बुक्की बंद माल आहे, bokad आहेत मित्रांनो, टोटल bokad आहेत. काय नगाचे सांगितले ते का बरं निघून गेले?
4.5. ते 3 प्रमाणे मागताय.
मग काय सांगितले त्यांना फायनल?
3.5.
3.5च्या अपेक्षा आपल्याला फायनल फायनल हा तेव्हा परवडणार आहे. तर मित्रांनो बघा 4,500 रुपये सांगायचे, 3 प्रमाणे मागणी झाली होती, पण दादांना कसं 3.5ची अपेक्षा होती. पिलो खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. 3.5ला सुद्धा परवडणारा माल आहे. माल बघा जवळजवळ अंदाजे वजन पाहायला गेला मित्रांनो तर 10 किलो पासून तर 15 किलो, 15-16 असा माल भरून जाईल. पिल्लो सुंदर आहे बघा, एक नंबर माल मित्रांनो. खूप छान माल आणला या ठिकाणी, पिल्लं छान आहे मित्रांनो. नेहमीप्रमाणे जितू आबा पारधींनी लहान माल आणलेला. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, खूप छान पिल्लं आहेत. काही लहान पिल्लं आहेत बघा, हे दुधावरचे बच्चे आहेत काही, हे बारीक बच्चे, आणि काही पिल्लं हे मोठे आहेत मित्रांनो. मस्त या ठिकाणी बार्गेनिंग चालू आहे.
ते बघा समोर गिराईक पण लागलेलं आहे. पाहू आपण काय किंमत सांगतायत, काय बोलणं चालू आहे त्यांचं, पाहू आपण कसं काय चालू आहे ते.
गाडीत नंतर दादा बोला.
केवढ्यान मागितलं?
3 प्रमाणे मागतायत.
मोठा माल केवढ्यान सांगितलं त्यांना?
हा मोठा 3.5 प्रमाणे मी सोडून दिला.
बरं, तर मित्रांनो बघा मोठा माल आहे, 3 प्रमाणे सांगतायत, मागितलेला आहे, पण 3.5च्या अपेक्षा त्यांना. हा मोठा माल आहे थोडासा, म्हणजे 3000 मागणी झालेली आहे, पण 3100 3200 प्रमाणे सोडून देतील ते. बघा 3.5 सांगतायत, 3100 3200 करून घेतील लॉट माल, मस्त माल जर खरेदी झाला तर. आणि या ठिकाणी लहान पिलं, त्या लहान पिलांचे काय कानान सांगितले?
हे का 2500 रुपये सांगतोय.
हा 2500 प्रमाणे थोडंफार करून घेणार इकडे तिकडे.
हा मग
तर मित्रांनो बघा बोलू ना 2500 प्रमाणे सांगायचे आहेत, पण थोडंसं कसं आहे मागे पुढे करून घेणार आहेत दादा. ते पिल्ल सुंदर आणलेले आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. कसं या ठिकाणी बल्क मध्ये जर खरेदी केला ना माल तर बार्गेनिंग करून सोडून देतात, एवढं टेन्शन घेणार माणसाने, त्यांना फक्त 2 पैसा मिळायची अपेक्षा राहते. आता या ठिकाणी बघा माल निवडणं चालू आहे, पाहू आपण काय कानाने माल देतात ते. पिल्ल सुंदर आहेत बघा या ठिकाणी. 2000 ला मागितलेले आहे,
2200 रुपया.
2200 रुपये बोलतायत.
हा का नाही ले रे पैसा ले मी देवाला ले 2200
बघा 2200 ला सोडून दिलेलं आहे मित्रांनो. पिल्लू सुंदर आहे, 2 ला मागितलं होतं, 2 ला दिलं नाही. 2500 सांगायचे होते, पण 2200 मध्ये ते पिल्लू सोडून दिलेले. पाहू आपण किती पैसे देतात आता दादा ते.
पाहिजे पाहिजे. मी असं खरं सांगा लिहायला तुम्ही कोणतं घ्या याला तरी चार टाका तुम्ही.
मोदीले पैसा.
हो काय नाही आता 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 थांब.
2500 बोलले होते, केवढ्याला दिलं त्यांना?
2200ला.
पहिली खरं.
हा अगोदर जास्ती घेणार तर कम जास्ती देऊन देऊ.
बरं, तर मित्रांनो बघा 2500 सांगायचे होते मोठ्यामध्ये, 2200 ला सोडून दिलेलं आहे. पिल्लू सुंदर बघा याच्यातलं माल आहे, एक नंबर माल आहे. अजून या ठिकाणी पार्टी आलेली आहे. जो बाबा पार्टी कसं आहे दोन शब्दामध्ये व्यवहार करून घेतात, माणूस एकदम चांगला आहे मित्रांनो. आपलं नाव जर सांगितलं तर 100% बार्गेन निघून जाते. माल चांगला आणला बघा, एक नंबर पिल्लं. मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आहे, हे बारीक बच्चे आहेत काही, आणि त्या ठिकाणी 6-7 कोकरे आहेत मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. या ठिकाणी एका कोकराचा सुद्धा चालू आहे, तो सुद्धा आपण पाहू काय कान सांगतायत ते.
घेतो तू तर मग 2800 घे. चल
2800 रुपयाला सांगून दिलंय मित्रांनो. बघा लहान बच्चा, दूध पिता बच्चा आहे, 2800ला सांगून दिलेलं आहे. 2000ला मागणी झालेली आहे,
जीवने मग काय त्यांना बिना जीवने दे.
2000ला मागतायत, 2800 सांगायचे.
2000 2500 कवड़ा नहीं का ज्यादा दे बच्चा. अरे जातवान मेंढ रे जातवान.
लंबे
त्याला रे बिचाराच ना बच्चा आहेत त्या राजस्थान तुम आणले तो
लांब लांब लांब
राजस्थान ना बच्चे
1000 किलोमीटर जैसन
शेपटीचं बच्चा, लांब शेपटीचं बच्चा मित्रांनो.
राजस्थान बच्चे लंबे कानचे क्वालिटी देखा.
बच्चा क्वालिटी क्वालिटी ना पैसा या.
कोणती कोणती जात सांगितली ती?
काटोडी राजस्थान
राजस्थानी
काटवाडी राजस्थानी. लांब शेपटीचं आहे ना, लांब शेपटीचा बच्चा मित्रांनो.
लांब शब्द
पिल्लं सुंदर आहे बघा.
लांब कानी बच्चे, लांब कानी एकदम
आणि या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आहे, शिरो पॅचमध्ये माल म्हणतात त्याला. या लहान पिलांचे काय सांगितले,
कोटा माल येते कोटा 2500 ने.
एक नंबर बच्चे, क्वालिटी बाज.
काय किंमत सांगितले?
त्याचं सांगा ना 3000 प्रमाणे जेव्हा ना 2500 प्रमाणे मागायला राहते, कमी जास्त होईल ना.
देवाना थोडी जास्त करून देऊ. तर मित्रांनो बघा, 3000 सांगायची किंमत आहे, 2500 कानाने मागितला गेला आहे, पण 100-500 जो वाढून दिला असता समोर त्यांचा माल सोडून दिला असता. पिल्लं सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे.
चले वन्या ये पटका मग चल काय कर भाऊने जाय
या ठिकाणी बघा चॉकलेटीमध्ये शिरोई पॅचमध्ये माल म्हणतात मित्रांनो याला. कान बघा, शिरोई
या व्यापारीच पाहिजे ना
राजस्थानी बच्चे, राजस्थान.
पॅचमध्ये माल आहे मित्रांनो हा.
कोटा आहे कोटा कोटा शिरून ने कोटा
पिल्लू बघा, हा एक शिरोई पॅचमधलाच bokad मित्रांनो, 100%. पिल्लं सुंदर आहे बघा. त्या अंगावर ना मार्किंग केलेली आहे त्यांनी, केस कापलेले आहेत वाटतं ना, केस कापलेले आहेत, मार्किंग केली अंगावर.
हा केस कापलेले.
पिल्लं सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये कोकरं आहेत, 3 बच्चे आणलेत त्यांनी. पिल्लू सुंदर आहे बघा, एकदम साफसुथरा माल आहे, लांब शेपटीचा माल आहे मित्रांनो. निजामपुरी मेंढे म्हणतात ते, निजामपुरी मेंढे आहेत नाही, निजामपुरी मेंढे आहेत मित्रांनो. एक नंबर माल आहे. काय किंमत सांगतायत?
यांचं सांगायचं 7.5
7.5. केवढ्यात मागितलेत?
आताच उतरले.
आत्ता उतरले. तर मित्रांनो बघा, एवढ्यात गाडी उतरले. 7,500 रुपये कानाचे सांगायचे आहेत, पण कमी जास्त होऊन जाणार आहे. जातीवंत आहेत मित्रांनो, निजामपुरी जातीच्या मेंढ्या आहेत, पिल्लं सुंदर आहेत बघा. पाहू आपण काय भाव मागणी होते या ठिकाणी.
सांग ना मग केवढ्याला तुला तर सांगता येईल ना तरी अंदाज. डायरेक्ट मीडिया वाले येले ते म्हणजे भारी आले बास
7.5 प्रमाणे सांगितलं, पाहू आपण काय कानाने मागणी होते त्यांची. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो या ठिकाणी.
7.5 नाही 4000 मग तो काय म्हणतो 7,500 म्हणतो.
5,000 प्रमाणे मागून घेतलेले आहेत,
5,000 मागितले.
5,000ने मागून गेले दादा ते. माल सोडलेला नाही बघा. 7.5ची त्याचे अडी मित्रांनो. पिल्लं सुंदर आहे त्या ठिकाणी, माल चांगला आहे बघा, माल मस्त आहे.
कोटाने सांगतो
दादा ते 5ने मागतायत, नाही म्हणतायत,
बाळा थोडा राहतो रे मला रे.
7.5 सांगतायत शेवट ते. पाहू आपण शेवटी कितीला सोडतात. शेवट केवढ्याला जाईल मग?
6.5 जायला पाहिजे.
6.5 म्हणजे 1000 रुपये कमी व्हायला पाहिजे बा. 7.5 सांगायचे मित्रांनो, 7.5 सांगायचे आहेत. 6.5, 6,000च्या अपेक्षा त्यांना शेवट शेवट. पिल्लं सुंदर आहेत, माल चांगला आहे बघा, मस्त माल आहे.
या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आहे. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, एक नंबर माल आहे बघा. क्वालिटी छान आणलेली आहे. कोकरे आहेत सगळे. जवळजवळ 2 महिन्याचे येतील का? 2 महिन्याच्या पुढं, 2 महिन्याच्या पुढचा माल आहे. चराईमधला माल आहे. काय किंमत सांगायची?
5000.
केवढ्यान मागितले?
4.5
का अपेक्षा आहे तुम्हाला मग?
आमचे 5 पर्यंत.
5, 4.75 यायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो बघा 5000 सांगायचे, 4,500ने मागणी झालेली आहे, पण 4.75पर्यंत आले तर सोडून देणार. पिल्लं सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी. मित्रांनो पिलो बघा एक नंबर पिलो, 4,500ला मागणी झालेली आहे.
नाही नाही होणार.
अरे द्यायचं काय?
काय द्यायचं? त्याची किंमत तू 4.5 म्हणतो.
आणि मग तू बी 10 म्हणतोय ना,
9.5 घ्यायचा.
तू आहे म्हणणं
9,500 रुपये सांगायचे, 4.5ला मागणी झालेली आहे. पिल्लू सुंदर आहे मित्रांनो. कसं आहे थोडंसं असं वेगळं पिल्लू दिसतंय, क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे. म्हणजे गडीभर 8,000 रुपयापर्यंत सोडून देईल, 7,000पर्यंत, 7-8 हजारपर्यंत माल मस्त आहे बघा.
भाऊ बच्चे क्या बोले? एक के
तर मित्रांनो या ठिकाणी मनमाडून दादांते आलेले आहेत माल खरेदी करायला. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत. या ठिकाणी या लॉटचा शोधा चालू आहे. पाहू आपण दादांते कसे मागणी करतात. मागच्या हप्त्याला काही दिसले नाही, या हप्त्याला दिसलेत. 4700 रुपयाने मागणी केलेली आहे दादांनी. केवढ्याने बोलले ते?
ते 5,500 रुपये सांगतायत.
5,500 कानाचे सांगितले, 4700ने मागणी केली आहे दादांनी. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो या ठिकाणी. पाहू आपण काय कान माल टाकतायत ते.
फक्त देणंच आहे. थांबावं लय ना, माल चांगला आहे ना.
तुमले अहो तसे नाही बनाव तुले आता अर्धा बाकीचा बारीक काय राहणार, पण तुमकडे ते बनणारच आहेत ना. कमी नाही मागत ना आम्ही, दाम नाही देणार ना आम्ही.
अण्णा दिरा ना 47 ना. हा का नाही?
तर मित्रांनो 4700ने मागून घेतलेला आहे. पिल्लू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे, एक नंबर माल आहे. केवढ्याने बोलले होते?
6.5 बोललो होतो,
5.5.
5.5, 5.25 लावलं.
तुम्हाला काय अपेक्षा होती?
5.25 पर्यंत गेली पाहिजे. 5.25 नाही, 5 नाही गेली तरी.
5ने सोडून दिले असते. तर मित्रांनो 4700ने मागणी होऊन गेलेली, 5ची अपेक्षा होती. पिल्लं सुंदर होते बघा मित्रांनो. बघा शेवट 5ची अपेक्षा त्यांना. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. मनमाडच्या दादांनी माल मागून घेतला होता सगळा, पण पाहू आता त्यांना बोलवतो मी, करून देतो सुद्धा. एक नंबर माल आहे बघा, पिल्लू सुंदर आहे. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकर आहे मित्रांनो. 3 महिन्याच्या आसपासचा माल आहे, 2.5-3 महिन्याच्या आसपासचा. पिलो का पिलो सुंदर आहेत, निरग माल आहे, टोटल चराईवरचा कोकर आहे. मेंढीत मित्रांनो एक नंबर माल आहे. पिलो बघा खूप सुंदर आहे. काय कानान सांगितलेलं आहे?
6,000,
काय कानान मागितलं आहे?
5,000.
5,000पर्यंत मागणी झाली का? 6,000 रुपये सांगायचे आहेत मित्रांनो, 5पर्यंत मागणी झालेली आहे. दादांना 5.5 5.75ची अपेक्षा असेल. पिल्लो सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकर आहेत, पिल्लं खूप छान आहेत.
माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. पिल्लं बघा, खूप छान पिल्लं आहेत. दादांनी 4300 प्रमाणे माल मागितलेला आहे. ते एक पिल्लं काढून 4300 रुपये कानाने मागतात दादा. ते पाहू आपण काय कानाने सांगतायत ते.
आम्ही बकरी पण आटी जायचे.
केवढ्याने बोलले, केवढ्याने बोलले तुम्ही?
त्या काय कवडं सांगेल आणि काय माले आम्ही 5.5.
तुम्ही कितीने सांगितले? तर मित्रांनो 5.5 सांगायची त्यांचे हे 4300 रुपयाने मागितलेला आहे माल. माल सुंदर आहे, पिल्लं छान आहेत बघा. माल एक नंबर आहे या ठिकाणी. पाहू आपण शेवट केवढ्यापर्यंत लावता येते. टोटल माल चालू आहे. 4.75ने मागितले होते मित्रांनो, पण 4600 4600 आड लावून धरले त्यांनी. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त या ठिकाणी. काठेवाडी शेळ्या आणल्या त्या ठिकाणी बघा.
22,500
22,500ला द्यायचे म्हणता येते. पाहू पण शोधा किती होतो. मोठा माल आहे मित्रांनो, काठेवाडी शेळ्या आहेत.
अरे एक आपलेली नाही घाबरलेली तिला काय झालंय मग
गाभरलेली शेळी मित्रांनो ही एक
घेऊन नको राहू दे.
काका आता
काठेवाडी शेळ्या आहेत मोठ्या फ्रेम मध्ये त्या सगळ्या. पाहू पण काय किंमत होते, केवढ्याला दिली
हे दोनचं चालू आहे.
ही शेळी आणि या शेळीचा शोधा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. काठेवाडीमध्ये माल आहे, मोठ्या फ्रेम मध्ये शेळ्या आहेत टोटल. तर 11,500 रुपये नगाने या ठिकाणी शोधा करून दिला मित्रांनो बघा.
पुऱ्याचा सौदा करायचा तुला सांगलं ना.
दोन शोधांचा 11,500 रुपये नगाने शोधा केलेला आहे. पिल्ल सुंदर आहेत, काठेवाडी बच्चे आहेत, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे बघा. लोकांना फक्त वाटतं की चाळीसगाव मध्ये काठेवाडी येते, पण sakri मार्केटला सुद्धा काठेवाडी येते मित्रांनो. पिल्ल सुंदर आहे त्या ठिकाणी, मोठ्या फ्रेम मध्ये माल आहे, माल मस्त आहे बघा. एक नंबर बच्चे आहेत, एक नंबर बच्चे आहेत. काय कानाने काढून दिला आता?
ते 11,500 कान आणि मागून राहिले. हा
11,500 कानाने काढून दिलेला आहे. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. या ठिकाणी गावरान कोकरांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्ल सुंदर आहेत, बोली चालू आहे. पाहू आपण केवढ्याला मागतायत दादा ते.
50 वरती न जायचं गेले फक्त त्याली 50 त्याले काय सांग 55 सांग त्या म्हणे 54 बोला मी म्हणलं 54.5 लय जा लय जा म्हणतो. मग काय 50 ना मान नाही राखत नाही त्या पण मी नाही हो. मी जर
पडून जडून नाही
त्याला घ्यायचं नसेल मग त्या माणसाला
कोणाला हातमा पैसा निघी घेतात मग
किती 500 रुपये दिले असं तिने, ते 500 दिले ते ना, जास्त नाही दिले ना.
आमना त्या 10 बच्चा त्याच लिहितात ना पहिला 5 5.5 नी त्या बच्चा लिहितात.
54.5 नाही मागितलेले म्हणतात ते. पाहू आपण काय कानाने माल होतात दादा ते.
मग त्यापेक्षा एक बच्चा लागलाय म्हणतात 54 लाव.
ते किती ते 5.5 घेतले.
हा 54.5 लाव म्हणतं.
मग त्यातली 54 आयडी देते, 54,500 होईल राहणार ना. त्यामुळे तुम्ही आको 100 रुपया कमी दे म्हणतात. अगो त्यातले सांग नाही म्हणे.
तुम्ही टोटल मागितलाय का?
हा, सगळे.
केवढ्यान म्हणताय? 5.5, 5400. मित्रांनो, 5400 ने सांगतायत, 5100 ने मागून घेतलेला आहे माल. किती ना टोटल ना? टोटल टाकणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी, क्वालिटी छान आहे बघा.
फायनल करा चला.
5200 ने मागून घेतलेला आहे. 5400 5400 अडी आहे त्यांची. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे.
54 वय तर कांदारी लई जा लागेल. काय वांधा नाही.
54ची जाडी आहे त्यांना, 54ची जाडी आहे मित्रांनो. 5200 मागून घेतला, माल सुंदर आहे बघा.
नाही विकली तर काय परत अशी बी आपली.
तर मित्रांनो, 5400ची अडी आहे त्यांची. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. कोकरू छान आहे. 5200 मागून गेले होते, माल चोरला आणि 5400ची जाडी, एक नंबर माल आहे बघा, पिल्लं सुंदर. तर दादांनी या ठिकाणी बघा पिल्लं घेतलेत मित्रांनो. एक कोकरू आहे आणि एक बोकडचं पिल्लू मित्रांनो. पिल्लं का पिल्लं सुंदर आहेत. पाठोडी आहे का? हे कोकरू कितीला सांगितलं होतं त्यांनी? ते केवढ्याला बोलले होते कोकराचे?
कोपराचे 2800,
ते कितीला घेतलंय?
2700,
2700ला. आणि त्या पाठीचे काय बोलले होते?
2500,
आणि केवढ्याला दिलं ते?
23.
2300ला. तर मित्रांनो बघा, 2300 आणि 2500 अशी खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दादांनी sakri बाजारातून एक मेंढा घेतलेला आहे आणि एक bokad घेतलेला आहे. पिलू सुंदर आहे बघा मित्रांनो, मेंढा सुद्धा सुंदर आहे. याची काय किंमत बोलली होती मेंढ्याची?
4200 रुपये.
व्यापारी काय बोलला होता?
व्यापारी 5500.
5.5 सांगायची होती, 4200ची खरेदी.
हो.
आणि याचे काय बोललेले होते बोकडाचे?
बोकड्याचे 5000 सांगितले होते.
केवढ्याला दिलाय मग?
4600 रुपये मध्ये.
4600ला. तर मित्रांनो, 5 सांगायचे ते 4600 दिलाय. माल चांगला बघा, सुंदर माल मित्रांनो. तर दादांनी sakri मार्केटमधून एक पिलू आणि एक कोकरू खरेदी केला. या कोकराचे काय बोलले होते?
कोकराचे ती 4000 बोलले.
केवढ्याला दिलाय मग?
ते आता 3000 लागेल.
3ला दिलेला. आणि याचे काय बोललेले होते?
याचे बी अडीच बोलले होते.
आणि केवढ्याला दिलाय तो मग?
1700 रुपयाला.
1700ला. तर मित्रांनो, अडीच सांगायचे होते, 1700ची खरेदी. पिल्लं सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. तर मित्रांनो, पिल्लू खूप सुंदर आहे. सोजत बोर क्रॉस मध्ये पिल्लू आहे बघा या ठिकाणी, माल मस्त आहे मित्रांनो. हा, शिरोईला लावला होता.
सिरोहीला लावला होता. हा, सिरोहीला लावला.
केवढ्याला दिला आता?
आता 10,000ला.
10,000ला. केवढे बोललेले होते मग?
मी पहिल्याने 12 बोललो होतो.
12 बोलले होते. तर मित्रांनो, 12 सांगायची होती, 10ला देऊन दिला. बच्चा आहे मित्रांनो, अजून ते अजून पिल्लू सुंदर आहे बघा मित्रांनो, कार्यक्रमाला घेऊन चालले दादा ते, मस्त माल आहे. तर मित्रांनो, दादांनी sakri मार्केटमधून बोकडाची खरेदी केली. पिल्लू सुंदर आहे बघा. व्यापारी केवढ्याला बोलला होता तुम्हाला?
3500.
2400ला घेतला आता. तर मित्रांनो, 3.5 सांगायचे, 2400ची खरेदी.
2400 रुपये.
पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर दादांनी गावरान जातीमध्ये पिल्लू खरेदी केलेले आहे. व्यापाऱ्यांनी काय बोललेलं होतं तुम्हाला सुरुवातीला?
व्यापाऱ्याने गण 4000 सांगितले होते.
2500ला घेतला. तर मित्रांनो, 4000 सांगायची होती, 2500ची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त.
या ठिकाणी याचा शोधा चालू आहे मित्रांनो. 800 रुपये दिले होते दादाने. केवढ्याला बोलले ते?
ते 2500 म्हणतो आम्ही, 800 नाव.
2500 रुपये सांगायचे, 800 ला मागितलंय बाबांनी. पिलू चांगलं आहे. केवढ्याला सोडणार शेवट मग? आजारी आहे ना? हा, तेच ना मग. तर मित्रांनो, कटिंग साठी माल जाणार आहे. 800 रुपये दिलेले, 900 रुपये दिलेले आहेत. पूर्ण 1000 करून दिलेले आहेत. नाही घेतलेला आहे. पुरे 1000 करून दिले, समोरच्या सोडलेलं नाही. माल चांगला होता बघा. दादांनी या ठिकाणी बघा एक लहान bokad घेतलेला आहे आणि एक कोकरू घेतलेला आहे. माल सुंदर आहे. या बोकडाची काय किंमत सांगितलेली होती?
या बोकडाचे 1500.
1500 सांगितली होती. तुम्ही केवढ्याला घेतलंय मग?
मग ते 1400 का किती, 1500 दिले का 1700 दिले.
1700ला दिला. आणि एक कोकर
कोकरा ते तेव्हा नाही होत.
3000ला. तर मित्रांनो, 3000ला घेतलं आणि 1500ला घेतलं. पिलू सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी कोकरू पालन म्हणजे मेंढी पालनसाठी माल घेतलाय 10 नग. काय कानाने घेतलेला आहे?
5.5 नाही.
5500 रुपये कानाने 10 नग घेतलेले.
हा,
काय बोलत होते, काय कानाचे बोलत होते ते?
6,000 कोण?
विकणारा 6-7 हजार रुपये सांगायचे होते.
हा, मी विकणार आहे. मी जरा 6, 6,500 नाही विकत.
तुम्ही 6500 सांगितले होते, 5.5 ने दिलेला आहे.
हा.
एवढा सगळा माल 10 कोकरा.
हो.
तर मित्रांनो, हे बघा 10 कोकरा दिलेले, 5500 रुपये कानाने दिलेले, 6000 रुपये कानाने सांगायचे होते. फार्मिंग साठी माल चाललाय. पिलू सुंदर आहेत बघा. तर दादांनी sakri मार्केट मधून एक पिलू खरेदी केलेले आहे. माल मस्त आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
हा,
व्यापारी काय बोलला होता विकणारा?
विकणारा का 3.5 बोलला.
हा, 3.5 सांगायचे होते, 2500ला घेतलाय.
हा, 3.5 सांग. हो, 3.5 सांगत.
तर मित्रांनो, 3.5 सांगायचे होते, 2500ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केट मधून एक पिलू खरेदी केलंय मित्रांनो. पिलू बघा, पिलू सुंदर आहे, गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत बोलले होते सुरुवातीला?
1300.
ते कितीला बोलले होते विकणारे?
कोण विकणार आहे? कोण 1500, 2500.
2500 बोललेले होते का? 2500 3000 पर्यंत.
हो हो.
1300ची खरेदी बार्गेनिंग करून. तर मित्रांनो, 2000 ते 2500 3000 सांगायचे होते, दादांनी 1300 मध्ये घेतले. पिलू छान आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि bokad कोकरांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.